हो सर येऊ भाजपा मोबाईल भाजपा नेता तरविंदर सिंग मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या इंदिरा गांधी सती करू तसेच या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या कावगुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुलजींची जीप जी जी छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयांचे बक्षीस तर भाजपचा राज्यसभा खासदार अनिल मुंडे यांनी राहुल गांधींच्या जीबीला चटके दिले पाहिजे असे अवैधानिक आणि बेताल वक्तव्य या ठिकाणी राहुल गांधींच्या बाबतीत केलेले आहे ये येणाऱ्या काळात जर या लोकांना जर त्यांच्या गुन्हे नाही दाखल झाली तर आम्ही रस्त्यावर उतरून उतरून आंदोलन करू हे निवेदन आम्ही तुम्हाला दिलं आज धाराशिव मध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी अनिल बोंडे तसच बेताल व्यक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तनवर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजी सारखी करू म्हणजे इंदिरा गांधी सारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जे काही अनिल बोंडे संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करून एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत आज काय वक्तव्य जे आहे ना हे वक्तव्य देशामध्ये जे राहुल गांधीला समर्थन मिळायला लागलेलं आहे यश मिळालेलं आहे आणि आज देशभर समर्थन त्यांच्या बाजूने चाललेलं आहे त्याच्यामुळं हे त्यांच्याच सांगण्यावर भाजपच्या त्यांच्याच पाठिंब्यावर हे बेताल वक्तव्य केलं जात आहे जीप छाटू आणखी आजी सारख्या अवस्था करू हे अवस्था करायचं द्या पण त्यांनी बोलले गुन्हे दाखल झाले पहिला अगोदर आणि गुन्हे दाखल होऊन त्यांना ते काय दे शिक्षा देतात बघत आहोत नाही या देशातली जनता आणि काँग्रेसवाले समर्थ आहोत त्यांना शिक्षा देण्यासाठी एवढंच या प्रसंग आंदोलना सांगतो